नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार पंचवीससाठी आपण टेस्ट सिरीज घेऊन येणार आहोत. त्यापूर्वी आपण महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यांची माहिती घेणार आहे, कारण तुम्ही ज्या जिल्ह्यातून फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्यावरती परीक्षेमध्ये एक किंवा दोन प्रश्न नक्कीच पडतात. त्यामुळे तुम्हाला जिल्ह्याची माहिती घेणे खूप खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबई उपनगर या जिल्ह्याची माहिती. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण चार जिल्ह्यांची माहिती घेतली. आज घेणार आहोत पाच नंबरचा जिल्हा मुंबई उपनगर जिल्हा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जिल्ह्याची माहिती थोडक्यात व खूप महत्त्वाची दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर चला करूया सुरुवात आपण मुंबई उपनगर या जिल्ह्याची माहिती घेण्यासाठी. बघा मित्रांनो, मुंबई उपनगर या जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे चारशे शेहेचाळीस चौरस किमी. बघा मित्रांनो, मुंबई उपनगर या जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे चारशे शेहेचाळीस चौरस किमी. साक्षरता आहे एकोणनव्वद पॉईंट एक्क्याण्णव टक्के. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, मुंबई उपनगर या जिल्ह्याची साक्षरता आहे एकोणनव्वद पॉईंट एक्क्याण्णव टक्के. त्याची लोकसंख्या आहे त्र्याण्णव लाख छप्पन हजार नऊशे बासष्ट. बघा मित्रांनो, मुंबई उपनगर या जिल्ह्याची लोकसंख्या आहे त्र्याण्णव लाख छप्पन हजार नऊशे बासष्ट. कारण मित्रांनो, दोन हजार अकरामध्ये जनगणना झालेली आहे, त्या जनगणनेनुसार ही लोकसंख्या आहे. यानंतरची जनगणना अजून झालेली नाही, त्यामुळे तुम्हाला दोन हजार अकराच्या जनगणनेवरती प्रश्न नक्की पडतात. तर लक्षात ठेवा, मुंबई उपनगर उपनगर जिल्ह्याची लोकसंख्या आहे त्र्याण्णव लाख छप्पन हजार नऊशे बासष्ट. तीही कोणत्या सालची? दोन हजार अकरा सालची. आता बघूया घनता. बघा मित्रांनो, मुंबई उपनगर जिल्ह्याची घनता आहे वीस हजार नऊशे ऐंशी. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, मुंबई उपनगरची घनता आहे वीस हजार नऊशे ऐंशी. तालुके आहेत तीन, कुर्ला, अंधेरी, बोरिवली. बघा मित्रांनो, मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये तालुके आहेत तीन, कुर्ला, अंधेरी आणि बोरिवली. बघा, नद्या कोणकोणत्या आहेत? दहिसर, बोईसर आणि मिठी. मित्रांनो लक्षात ठेवा, नद्या कोणत्या आहेत? दहिसर, बोईसर आणि मिठी. हवामान आहे उष्ण व दमट. मित्रांनो, मुंबई उपनगरचे हवामान आहे उष्ण आणि दमट. मित्रांनो, मुंबई शहर आणि उपन मुंबई उपनगर या गोष्टीत फरक लक्षात घ्या, कारण की मुंबई शहराच्या शहराचे तालुके आहेत किती आहेत मित्रांनो? कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते किती आहेत, कोण सांगू शकेल का? जर तुम्हाला आठवणीत असेल तर सांगा. ओके, मित्रांनो, मुंबई शहरामध्ये एकही तालुका नाही आणि मुंबई उपनगरमध्ये तीन तालुके आहेत, हे लक्षात ठेवा. आता बघूया आपण इतर माहिती. बघा मित्रांनो, महत्त्वाच्या माहितीपेक्षा सुद्धा इतर माहितीसुद्धा खूप महत्त्वाची असते. आता बघा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली उपनगरात दहिसर नदी काठी. बघा मित्रांनो, इथे प्रश्न तयार होतो, संजय गांधी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर कोठे आहे? मुंबई उपनगर येथे आहे. बरोबर की नाही? कोणत्या जिल्ह्यामध्ये विचारलं तर मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये त्याचे उत्तर लिहायचे आहे. कोणत्या नगरात विचारलं तर बोरिवली या नगरात आहे. कोणत्या नदीकाठी विचारलं तर दहिसर नदीकाठी आहे. बघा, एका वाक्यामध्ये किती प्रश्न तयार झाले आहेत. तर तुम्ही हे माहिती लिहून काढली तर खूप बरे होईल, कारण मित्रांनो लिहून काढलेले कधीही लक्षात राहते. बघूया आपण आता लेण्या कोणकोणत्या आहेत. कान्हेरी लेणी, जोगेश्वरी लेणी. बघा मित्रांनो, मुंबई उपनगरमध्ये कान्हेरी लेणी, जोगेश्वरी लेणी, जुहू चौपाटी, एस एल वर्ल्ड इत्यादी. बघा मित्रांनो, कान्हेरी लेणी, जोगेश्वरी लेणी, जुहू चौपाटी, एस एल वर्ल्ड इत्यादी अशा प्रकारची इतर माहितीसुद्धा मुंबई उपनगर जिल्ह्याची आपण देत आहोत. वर्सोवा, मार्वे, मनोरी येथे बीच, पुणे. बघा मित्रांनो, मुंबई उपनगरमध्ये बीच आहेत. वर्सोवा, मार्वे, मनोरी येथे बीच आहेत. त्याला आपण काय म्हणतो? पुणे म्हणतो. वर्सोवा ते घाटकोपर या दोन स्थानकादरम्यान जलद मेट्रो सेवा आठ जून दोन हजार चौदा रोजी सुरू करण्यात आली. बघा, मुंबई उपनगर येथे जलद मेट्रो सेवा आठ जून दोन हजार चौदा रोजी सुरू करण्यात आली. लक्षात ठेवा, ह्याच्यावरती प्रश्न नक्की येतो. माहुल येथे खनिज तेल शुद्धीकरण प्रकल्प व मरोळ येथे औद्योगिक वसाहत आहे. बघा, माहुल येथे खनिज तेल शुद्धीकरण प्रकल्प व मरोळ येथे औद्योगिक वसाहत आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, तेल शुद्धीकरण प्रकल्प कोठे आहे? माहुल येथे आहे. आणि मरोळ येथे काय आहे? औद्योगिक वसाहत आहेत. ह्या अशा गोष्टी मित्रांनो लक्षात ठेवायला हवेत, कारण ह्या गोष्टी खूप खूप महत्त्वाच्या आहेत. बघा मित्रांनो, गोरेगाव एस आर पी गट क्रमांक आठ व चित्रनगरी आहे. बघा मित्रांनो, मुंबई उपनगरमध्ये अजून महत्त्वाची खूप माहिती आहे. गोरेगाव येथे एस आर पी गट क्रमांक आठ व चित्रनगरी आहे. सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान माउंट मेरी वांद्र्यात आहे. बघा, सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान असणारे माउंट मेरी कुठे आहे? वांद्र्यात आहे. मुंबई मुख्यालय पश्चिम रेल्वे. बघा, मुंबई मुख्यालय पश्चिम रेल्वे येथे आहे. मुंबई मुख्यालय मध्य रेल्वे. बघा, मुंबई मुख्यालय मध्य रेल्वे, मुंबई कोलकाता मध्य रेल्वे. बघा, रेल्वेचे भरपूर ठिकाणे मुंबईमध्ये आहेत. समुद्रकिनाऱ्यामुळे मत्स्य मत्स्य व्यवसाय चालतो. बघा मित्रांनो, मुंबईला आपल्याला मुंबईमध्ये आपल्याला समुद्रकिनारा लाभलेला आहे. तिथे काय चालतं? मत्स्य व्यवसाय चालतो.
बरोबर की नाही? आता बघा मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटते सांगा. मित्रांनो, ही माहिती थोडीसुद्धा स्किप करू नका, तुमच्या वहीमध्ये नोट करून घ्या. ही माहिती तुम्हाला सर्व स स्पर्धा परीक्षेसाठी खूप खूप महत्त्वाची आहे. तसेच पोलीस भरती, तलाठी भरती असू द्या, सरळ सेवा भरती, एम पी सी अशा परीक्षे परीक्षेसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. यावर तुम्हाला नक्की प्रश्न पडणार आहेत. ज्यावेळेस आपण टेस्ट सिरीज घेणार आहोत त्यावेळेस तुम्हाला समजेल की पाठीमागच्या टी सी एसने विचारलेल्या प्रश्नपत्रिकेमध्ये अशाच प्रकारचे क्वेश्चन आलेले आहेत. तर लक्षात ठेवा, ही सर्व माहिती तुमच्या गरजू विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की पर प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.